आता दोन तीन दिवस राहशील ना.
नाव काय तुमचं मावशी?
माझं नाव दर्शना.
दर्शना मावशीच्या इकडे या मच्छी घ्यायला.
या
इकडे बघा बाजूला पण बसले तिकडे.
ताजी आहे
हा पूर्ण मच्छी मार्केट आहे इकडं पेणचा.
सगळा होलसेल रेटनी कमी भावात,
कमी भावात भेटेल इकडं सगळं मच्छी.
क्वांटिटी जास्त
क्वांटिटी जास्त, पैसे कमी.
कमी.
<laughs> हा
चॅनलचं नाव काय? नाही, जेवायला
Roshan R M blog.
Roshan
हा फोन आहे तुमच्याकडं?
कोण बिन काय नाही.
फोन. <laughs>
वरांचा कोण असेल सांगा.
एक नंबर मच्छी झाले बघा, अख्खीच आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर गावी चाललोय, मी आणि आई बाईकवरती चाललोय. दीड वाजलेत आता साधारण. तर दुपार टायमामध्येच निघतोय आणि आपल्या नवीन घराच्या टॅरेसवरूनच सुरुवात केली आहे आपल्या व्हिडिओला. तर चला आता पटकन निघूया. ऊन तर खूप जास्त भेटणार आहे आता जाताना, तर मध्ये कुठे थांबणार नाही, डायरेक्ट पेनला थांबायचं आहे थोडं सामान घ्यायच्यासाठी. तर चला पटकन निघूया आता. आता निघतो इथून. आई वाट बघते तिकडे नाक्यावरती, तर तिकडून आईला घेतोय आणि त्यानंतरला मग डायरेक्ट नॉनस्टॉप निघायचं आपल्याला. तर माहिती नाही आवाज कुठपर्यंत तुम्हाला येतोय, कारण की बाईकवरती आवाज थोडा कमी येतो. कसली ट्रॅफिक आले का माहिती. सामान थोडा जास्त आहे आईकडं. आता आई थांबले.
काय का झाला तुला?
हा गाडी पुसत होतो ना, या बसा लवकर.
अरे तुझी बॅग राहिली घरी. आ त्याची आठवणच नाही.
मग आणा, जाऊ पा घेऊन ये लगेच.
जा त्याची बॅग घेऊन या पटकन, घेऊन या. रॉकेटचा आवाज द्या का सुरीवर.
बॅगच विसरलो घेऊन यायला. बॅग विसरलो होतो, आता पप्पा आलेत घेऊन. चला आता निघतो डायरेक्ट इकडून. बस आई.
पेणमध्ये प्रवेश करू आता. इकडून आहे हा मच्छी मार्केट. हम्म बघू तर बघ खेकडा. ह्या काय इकडं आहेत बघ काय आहे हा काय हम्म कुठं ते आहेत ना?
हं.
तर खाली खाली उतरा.
कसं देते ते? उतरायला बोलतो.
सामान जास्त आहे ना?
सामान आहे ना म्हणून विचारते कसं ते बोलल्या तर मग कितीला पण ते
हे देऊ सगळं दीडशेला सगळं. एक किलो आहे ते.
मग आपण दोघांच खाणार आहे. हा जास्त बोलता अहो तुम्ही.
एक लावीन एक लावीन देऊ.
किती बोलताय?
एक किलो होतील ते दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
दीडशे बोलले.
मी एक लावतो दोन्ही काय
द्या द्या.
तोडून देऊ का तसं देऊ?
हा आत्ताच ना?
काय तुला द्यायला बोल.
काय करू तुकडा?
नाही शंभरला नाही देणार.
नाही, एक किलो आहे ते.
हा किलोवर कोण मच्छी?
एक लावू.
आमच्याकडे किलोवर नाही मच्छी.
कुठं तुमच्या गावाला?
आम्ही गावाला नाही, मुंबईला राहतो.
मग तोडून नेताव का तसंच देऊ?
नाही नाही, त्याला फ्राय करायचं आहे मध्ये असं.
अख्खा फ्राय करायचा आहे
हा हा
हा मध्ये हे करा. आम्हाला असं म्हणजे ह्याच्यावरती आम्ही घेतो म्हणलं, असं किलोवर नाही, असं देतो घेतो.
तर तुमच्या मुंबईला समुद्र आहे आई, तुमच्या मुंबईला समुद्र
आ समुद्र नाही पण समुद्र पण त्यांना पण तिकडं जाऊन आणतात त्या, त्यांना पण जायला लागतं, घरी थोडं त्यांच्या येतं.
हो. काय घेतलास?
हा पेन मधला मच्छी मार्केट.
भाव
हम्म?
मामा गेला तिथं भाव जाम चांगला
हा काय तरी आता बोलला
हम्म. हो.
आता तुम्ही गाडीवर चाललात मुंबईला?
नाही, मुंबईवरून आला होता, इकडे गावाला चालला.
नाही, आता चाललोय गावाला.
फोन ब लावायची आयडिया ब.
बरोबर आहे ना, गाडी चालताना उचलल कसा काय तो?
व्हिडिओ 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 बनवतोय, तुम्ही याल युट्यूबला, युट्यूब
युट्यूबला येणार, युट्यूबला.
नाही पण त्या तोंडावर लावला तर तो
चॅनल वर याल हो. टीव्ही वर दिसाल म्हणलो, मोबाईल वर
हा
जाताय आवाज.
आवाज येणार.
आवाज येतो.
हा
ती ताई दिसल मच्छी काटताना देताना.
हो, निरवे काय
मोबाईल तो टीव्हीला दिसल, टीव्ही वर दिसल, मोबाईल वर दिसल. पैसे माझ्याकडे दिले की.
कुठलं तुम्ही?
आम्ही दिवाल मान वरवना तिलोरा तिकडं दिवाल मान.
आम्ही दिवाल माझे.
मुंबईला राहता?
मावशी पहिल्या यावा तुम्ही घ्यावाला मार्केटात
हा,
मुंबईला राहता काय तुम्ही?
भापसाने कारल्या
मुंबईला राहतो.
काय?
कारल्या भापसा पहिल्या खाल्लेल्या आहेत मावशीने काय ली कारली पाहिजे आजची भापसा पहिले मावशी मोठा मोठा नेवायची पहिल्यांदी नाही, आता भापसा बघायला नाही.
हा
तिकडं जातात तर काय झालं, पण आम्ही नसतो ना तेव्हा सुकी मच्छी पण घेऊन जातात. हा, दे.
दुसरा काय देऊ? कोलबी बिलबी देव?
काय नको बाई, आम्ही दोघंच आहोत, बाकी आमची तिकडे आहेत.
घ्या, मस्त ताजा आहे.
<laughs>
मग इकडं पण बघा काय आहे.
सुरमई नाही रावत घे.
हे बघा इकडं कुठले कुठले मासे आहेत.
कोल देव
आम्ही सगळी माणसं असलो घेतलो असं, आम्ही दोघाच आहोत.
उपाय टोलाय चिंगालाय.
उलट हे पण संपणार नाही, मला उद्या शनिवार आहे, तो एकटाच खाईल खायला.
आम्ही दोन माणसं खाणार आहे आता.
जाव माझी आहे बारकी गावाला आहे.
मग मुंबईची गाडीवाले
हो,
हा
तर वरवण्याला जाईल.
दिवाल माल वरोना तिलोऱ्याच्या खाली दिवाल माल.
काय देव?
तिलोऱ्या परत गाडी जाते तिथनं, मग नाही ना म्हणून मग गाडी आणली त्यांनी, मग तिथनं मग खाली जायला आहे.
बोंबील वाटा दोनशे रुपये. बोंबील आता उन्हाळी महाग असतात, सहाशे रुपये किलो आहे बोंबील म्हणतो.
अर्धा तास लागतो चालत जायला. हे घे पैसे देतात तुझ्या लांब आता. हे पण मला आता हातात पकडायला लागेल.
पकडा.
आता दोन तीन दिवस राहशील ना?
नाव काय तुमचं मावशी?
माझं नाव दर्शना.
दर्शना मावशीच्या इकडे या मच्छी घ्यायला.
या ताजी
पेन
इकडे बघा बाजूला पण बसले तिकडे.
आहे, ताजी ताजी आहे पेनची
ये आमच्या जवळ या.
हा पूर्ण मच्छी मार्केट आहे इकडं पेनचा.
मच्छी सगळी ताजी, सगळा होलसेल रेटनी, कमी भावात,
कमी भावात भेटेल इकडं सगळं मच्छी.
क्वांटिटी जास्त
क्वांटिटी जास्त, पैसे कमी.
कमी.
<laughs>
तुझ्या चॅनलचं नाव काय?
आता असाच
भांडी बिंडी सगळं आहे जेवायला
हा
ए बाला
करायला.
चॅनलचं नाव काय?
Roshan R M blogs.
असाच जा.
रोशन.
हा फोन आहे तुमच्याकडं?
रोशन आवाज.
फोन बिन काय नाही,
फोन <laughs>
वरांचा कोण असं सांगा बघायला सांगा.
डायरेक्ट आपल्या पेनच्या एरियावरती दिसतो.
वायफाय आहे ना, वायफाय आहे.
हा, युट्यूब चॅनल वर.
हा बाय बाय, चला.
या जा.
ही
इथं आपले सुनील भाऊचे भाऊजी आहेत, त्यांच्याकडून वडापाव घेतोय. त्यांची वडापावची गाडी इकडे वाकवे फाट्यावरती. आई गेली घ्यायला वडापाव. Sawant snacks corner.
पन्नास सुट्टे, पन्नास सुट्टे दे.
आ
तुझे सुट्टे नाही बोलतात रे.
तर वडापाव घेतलेत, आता निघतो इकडून. नाही नाही बोलून आपले लय स्टॉप झाले. बोललो की पेनला थांबू, तर आज भूक लागली म्हणून घरी गेल्यानंतर का आपल्याला आयता काय खावला कोणी वाढून ठेवलाय नाही, म्हणून थोडा और आला होता बाजूला. ते बघ दादू नानू खेळतायत. बा बरे आहेत ना दादू? दादू की नानू? दादू. हे दादू आणि नानू खेळतायत दोघच. अजून कोण नाही काय गावात? हा, कधी आले तुम्ही? काल संध्याकाळी आले.
आम्ही तुमच्या घरी जाणार होतो.
हां, दरवाजा खोलला आईने आताच.
काय आम्ही तुमच्या घरी जाणार होतो, तो डॅडू बोलला की
ते गेले गावाला.
ते गेले गावाला.
आता घरी पोचलोय जस्ट. आता फ्रेश वगैरे होतो आणि त्यानंतर मग तुम्हाला भेटतो. आईने सुरुवात केली साफसफाई करायला. आणि हा आपला मागचा अंगण आता साफ करून घ्यायला लागणार आहे एकदा मस्तपैकी. सगळ्यात आधी पिण्याच्या पाण्याची सोय करायला लागणार आहे. त्याच्या आधी जे आणलंय ते पहिला खाऊन घेतो, कारण की खूप जास्त भूक लागले. आई चल या पहिला खाऊन घेऊ ते. ह्याच्यात आहे आपला नाश्ता संध्याकाळचा. आई चाय पण ठेव थोडी. मी काय मदत करू?
हा.
मी काय मदत करू का?
सध्या काय
अच्छा, गावात झाला बघ किती आलाय.
हो, वापरतो नसला घर कसलाच असतो.
हम्म बघूया काय काय वडापाव आहे. हे वडे वेगळे दिलेत, याच्यामध्ये पाव वेगळे दिलेत. किती बोलली साई? याच्यामध्ये पाव आहेत. गरम आहेत काय? मीडियम गरम आहेत.
ते ताईच्या पोराला द्या.
हम्म. काय पण बोला, वडापाव टेस्टी आहे. आई तू पण खाऊन घे, नंतर करू आरामात. आता एकदा फ्रेश झालोय. आता आईने चहा बनवले तर चहा घेतो. आई झाले का चहा? कोरा चहा आलं घातलेला. झाडझूड करून घेतली म्हणून जरा बरं वाटतं आता.
हम्म. हात फिरवल्याशिवाय आहे काय घराला? चाय पिऊन झाले आता. तर मच्छी आणली होती, मच्छी फ्राय करायची आहे. प्रमोद पण आहे जेवण, त्याचा बर्थडे आहे आज. मच्छी फ्राय करून तिकडे नेऊया.
हे आपण आता पेणच्या मच्छी मार्केटमधून आणलेले आहे.
मासे आहेत फंटूस, ते आता आई फ्राय करणार आहे. पहिला ही मच्छी साफ करून घेते. हे फक्त फ्राय करायचे आहे. नाही, फक्त फ्राय करणार आहेस ना?
हम्म.
हे अख्खेच्या अख्खे मासे हे करायचे आहेत, तळायचे आहेत.
गरम मसाला टाकला आता हे
आधी गरम मसाला टाकलाय, आता मिरची पावडर टाकले.
मिरची पावडर, हळदी टाकायची आहे,
एकदम आपला टिपिकल गावच्या पद्धतीने करते आई.
थोडं मीठ टाकते. मसाला लावून झालाय, तर फ्राय करते.
आता पटपट आई फ्राय करून घेते मच्छी. हे बघा किती मस्त मॅरिनेट केले,
होता घरी पण आणायला विसरलो, तरी पण गावच्या याला चवच येते कशी पण केली तर.
मस्त एकदम घमघमाट सुटलाय मच्छीचा. एक नंबर मच्छी झाले. हे बघा अख्खीच्या अख्खीच आहे. आता मस्तपैकी खायचा आणि झोपायचा. मच्छी तयार झाले आता. आता चालले तिकडे जेवायला दादाकडे. आई काढते या वाटक्यामध्ये मच्छी.
सामने सामने से सामने से देखो. दादा नाहीत काय?
पप्पा उठतच नाही,
सर नाहीत काय?
उठतच नाही पप्पा. या पप्पा दोन मिनिटं.
आम्हाला माहितीच नाही तुझा बर्थडे येतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pamya, happy birthday to you.
ही पम्या काय प्रमोद बोल, काय काय Pramod बोल. मग पम्या कसं बोल, प्रमोद नाव चांगलं आहे त्याने.
अगं म्हणून आता
पम्याच बोलत होती का काय?
आता पम्याच बोलतो तर मग काय बोलायचं?
अरे एवढे मी कमीच बोलतो ना.
अभी पम्या को पम्या भी नहीं बोले.
भाऊ मी खातो भाऊ.
भाऊ
त्याचं नाव भाऊ आहे हो.
आता भाऊ तू का?
दिशा नाही
जमा होतील पंधराला जमा होतील आणि बोलणं नक्की झालाय काय ते तू सांग. नाही नाही, सगळं ओके झालाय.
असतो तो संगीत ठेवलेला नाही संगीत तर तो तो पण स्वतः.
डीजे मुळे बरेच लोकांना असं झालं.
मित्रांनो आता जस्ट आलो जेवून आणि बाहेर एवढा गार पडलाय ना, काय सांगू तुम्हाला. तर अ, झाला आता बड्डे वगैरे झाला, तर अ, आई येते. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बापरे, थंडी लय वाजते, थंडी जाम पडली, थंडी जाम पडली.
Thank you.